वनश्री पर्यावरण सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली मौजे शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत पेंढ्याची वाडी, कामतवाडी, सोनारशेत, नेहरोली येथे तसेच व शहापूर तालुक्यातील जलजीवन मिशन नळपाणी पुरवठा योजनेत झालेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात पंचायत समिती शहापूर यांच्या आवारात ठेकेदार यांच्या मुजोर व मनमानी कारभार तसेच ठेकेदार पाणीपुरवठा अधिकारी यांनी संगनमताने आर्थिक भ्रष्टाचार केल्याच्या निषेधार्थ आज दिनांक 10 जून रोजी शिरगाव ग्रामस्थ आमरण उपोषणास बसले आहे. उपोषणाच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: संपूर्ण योजनेचे अंदाजपत्रकानुसार काम झाले आहे किंवा नाही याची सखोल चौकशी करणे, माननीय कार्यकारी अधिकारी ग्रामीण पाणीपुरवठा व उपअभियंता पंचायत समिती शहापूर शाखा अभियंता यांची खातेनिहाय चौकशी करून निलंबनाची कारवाई करणे, जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी पुरवठा योजनेच्या कामाचे कार्यारंभ आदेश मिळाले आहेत व त्या ठेकेदाराने काम अनियमित केल्यामुळे त्यास काळी यादीत टाकावे, तसेच एजन्सी टीम इंजिनियर यांना ठेकेदारास खोटी बिलं काढण्यास मदत केली, त्यांच्याकडून अदा केलेली रक्कम वसूल करावी, तसेच फौजदारी गुन्हे दाखल करावे, ठेकेदाराने व सब ठेकेदाराची नेमणूक केली आहे त्यांच्यावरील फौजदारी गुन्हे दाखल करावे, अशा प्रमुख मागण्या घेऊन उपोषणकर्ते ग्रामस्थ तसेच शिरगाव सरपंच सौ कांता हंबीर, उपसरपंच रेखा अरुण दांडकर, दिनेश हिंदोला, पंढरी हिंदोळा, दामूल खोडका, चंद्रकांत शीद, किसन हिंदोला, भरत खोडका, सुरेश खोडका, राघो खोडका, विरल कवटे, जयराम खोडका, पांडुरंग शीद, अनंता हिंदोळा, बाळू पारधी, रमेश शिंगे, राजेश शिंगे, लक्ष्मण शिंगे इत्यादी ग्रामस्थ उपोषणास बसले आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
असताना तिथे हे कोट्यन कोटी रुपये फुकट घालायचे जरूर काय? याचा अर्थ या लोकांना पैसा पाहिजे, या अधिकाऱ्यांना पैसा खर्च करायचा आहे, याच्यावर टक्केवारी मिळवायचे आणि म्हणून या योजनांवर पैसे खर्च केले. अरे तुम्हाला पाहिजेच होता तर त्या जांभ्याच्या बंधाऱ्यातून जर तुम्ही पाणी घेतलं असतं आणि ते पाणी शिरगाव नरगाव इथपर्यंत पाणी ते सगळे गाव खाली आहेत आमच्या, त्यांना पाणी पुरवठा झाला असता, पण तिथलं पाणी घेतलं नाही. मग अरे पाणी पुरवठ्याच्या विहिरी तुम्ही अशा बांधता की त्याला पाण्याचा पत्ता नाही.
हा? कशाला पैसे खर्च करताय? तुमच्या टक्केवाऱ्या निघाल्या म्हणजे पैसा फिकला नाही, आमच्या देशाचा पैसा खर्च होतोय. हे कोणाच्या बापाचे पैसे नाही आहेत. शेवटी हे पैसे आमच्याकडून वसूल केले जातात. जिथपर्यंत तुम्ही काही मेलच नाही तर तुम्हाला काही मिळणार नाही. म्हणून जो लढा तुम्ही हाती घेतलाय हा लढा केवळ त्या कामतवाडी, खेड्याचीवाडी, कैचीवाडी, उमरवाडी असा नाही, हा संपूर्ण शहापूर तालुक्याचा लढा आहे. संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये अशा योजना पडल्या, कुठल्याही गावाला पाणी नाही. आणि मला वाटतंय तर त्या टाकी पठार वगैरे भागाचे चिरून ठेवले ना, पाईपलाईन टाकून ठेवले, पण ते बाहुलीचं पाणी मिळेल की नाही मला माहीत नाही. तर अशा अवस्थेमध्ये हा लढा हा संपूर्ण तालुक्याचा लढा आहे. हा समजून तुम्ही या ठिकाणी बसला तर मी तुमचं पहिलं अभिनंदन करतो.